ही माझी माता आहे.
ही माझी माता आहे.
सारे शेतकरी हे माझे बांधव आहेत.
सारे शेतकरी हे माझे बांधव आहे.
माझ्या शेतीवर माझे प्रेम आहे.
माझ्या शेतीवर माझे प्रेम आहे.
माझ्या शेतातील कष्टाने आणि बुद्धीने नटवलेल्या पिकांचा मला अभिमान आहे.
माझ्या शेतातील कष्टाने आणि बुद्धीने नटवलेल्या पिकांचा मला अभिमान आहे.
त्या पिकांचे जास्तीत जास्त उत्पादन यावे म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
त्या पिकांचे जास्तीत जास्त उत्पादन यावे म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
मी माझ्या शेतीचा निसर्गाचा आणि मित्रकिडीचा मान ठेवीन व प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
मी माझ्या शेतीचा निसर्गाचा मान ठेवीन व प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
माझे शेतकरी बांधव आणि माझी शेती यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
माझे शेतकरी बांधव व माझी शेती यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
शेतीची उत्पादकता
शेतीची उत्पादकता
आणि पिकाचे उत्पादन
आणि पिकाचे उत्पादन वाढविणे
वाढविणे यातच माझे सौख्य सामावले आहे.
यातच माझे सौख्य सामावले आहे.
जय जवान, जय किसान, जय विज्ञान.
जय जवान, जय किसान,